हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओलाच एक कमेंट्स होती की अश्विनी पैसे मॅनेजमेंटवरती व्हिडिओ बनव म्हणून. तर आज मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे पैसे मॅनेजमेंटचे, कारण की आपण सगळे खूप कमवतो पण आपला पैसा कुठे निघून जातो ना हे सगळं कळत नाही आपल्याला. त्यामुळे पैसे मॅनेज करणं हे आपल्यासाठी खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. आणि जर आपण पैशांचं नियोजन नाही केलं, आपल्या घरात किती पण पैसे असू द्या किंवा आपण किती पण कमवू द्या, लाखो कमवू द्या, पण पैसा आपला कुठं जातो हे आपल्याला समजत नाही. त्यामुळं पैशाचं नियोजन असणं ना खूप गरजेचं असतं. तर आपण सगळे म्हणतोय खर्चच एवढा आहे तर पैसे आपले टिकणार कसे आणि पैसा कुठं जातो कळत नाही, खूप खर्च आहे, पैशाची सेव्हिंग्ज होत नाही. पण काही टिप्स आपण जर फॉलो केले ना, आपले पैसे पण टिकतात, इन्व्हेस्ट पण होते आणि पैशाला पैसा पण जोडतो. तर त्यामुळं काही टिप्स फॉलो करणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. तर पहिली टिप्स म्हणजे अनावश्यक खर्च टाळा. तर लगेच आपल्या डोक्यात येतं की आपण काय अनावश्यक खर्च करतो, सगळं तर गरजेचंच असतं, हे सगळं तर घ्यावंच लागतं. पण आपल्या हातून खूप सारा अनावश्यक खर्च होतो, तो आपल्याला नकळत समजून येत नाही. तर अनावश्यक खर्च टाळण्यासाठी काय केलं पाहिजे? पहिले तर आपल्याला एखादी गोष्ट जर घ्यायची असेल ना, समजा ती 5,000ची आहे, तर त्यावेळेस आपण विचार करायचा की ही गोष्ट आपल्यासाठी किती गरजेची आहे, म्हणजे ही 5,000ची गोष्ट आपल्यासाठी गरजेची आहे का, तिची खरंच आपल्याला गरज आहे का, तरच आपण ती खरेदी करायची. त्यानंतर आपण 5,000 रुपये कमवण्यासाठी किंवा आपण आपला पैसा कमवण्यासाठी किती मेहनत घेतो, पहिले तर ते डोळ्यासमोर आणायचं. त्यानंतर हे 5,000 खर्च करणे गरजेचे असेल तरच तिथे खर्च करायचा. कधी कधी काय होतं ना, आपण खूप म्हणजे गरज नसलेल्या गोष्टी घेऊन टाकतो. उदाहरणार्थ ज्यावेळेस आपण डीमार्टमध्ये जातो ना, आपण किराणा घ्यायचा असतो, पण जातो तिथे खूप स्वस्त टी शर्ट दिसतात, टॉप दिसतात, प्लाझो दिसतात लेडीज असेल तर, आणि जेंट्ससुद्धा म्हणतात खूप स्वस्त टी शर्ट आहे तर चला एक नाही तर दोन नाही तर 5 घेऊ, 6 घेऊ. असं करता करता एक्स्ट्रा खर्च आपला होऊन जातो. डीमार्टमधून बाहेर निघताना आपला किती अनावश्यक खर्च असतो, त्यामध्ये गरजेच्या खूप कमी गोष्टी असतात आणि अनावश्यक गोष्टी खूप जास्त असतात. डीमार्टमध्ये म्हणा, किराणा करण्यासाठी म्हणा, कुठे पण जायचं असेल ना तर घरातल्या पुरुषानेच जायचं, कारण की मग स्त्री जर गेली ना खूप जास्त खर्च असतो. स्त्रियांना खूप गरजेच्या गोष्टी आठवतात घरात, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, त्याच्यामुळे खूप जास्त आपण गोष्टी घेऊन येतो. आणि ज्यावेळेस जेंट्स जातात ना, ते स्त्रियांना विचारतात काय आणायचं, त्या लिस्ट देतात, तेवढंच घरात घेऊन येतात. त्यामुळे एकट्याने गेलेले ना जेंट्सने कधी पण फायद्याचं असतं. त्यामुळे कधी पण किराणा काही शॉपिंग करायची असेल ना तर जेंट्सनी एकट्याने जाऊन घेऊन यायचं. आणि कधी पण बायकोला फोन करून विचारायचं काय ना आज काय आणायचं, म्हणजे बायको सांगते, गरजेच्याच गोष्टी सांगते आणि बायको पण खुश होते. बायको पण खुश होते की नवरा जे पाहिजे ते आणून देतो. आणि असं काय होतं, नवरा म्हणतो थांब आपण जाऊ एखाद्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी जाऊ, सोबत जाऊ आणि तुला जे पाहिजे ते घे. मग त्यावेळेस इतका जास्त खर्च होऊन जातो ना, त्यापेक्षा डेली तुम्ही बायकोला <laughs> फोन करून काय गरजेच्या गोष्टी असतात ना त्या घेऊन आले पाहिजे जेंट्सनी खरं तर. तर इथे ना खूप अनावश्यक खर्च टळतो आपला. तर ह्या गोष्टींना आपण खूप बारीक सारीक बघतो, पण याच्यामध्ये आपला खूप पैसा जातो. आणि कधी पण आपण किराणा वगैरे करायचा असेल आपल्याला तर सेपरेट किराणाच्याच दुकानामध्ये जायचं. जर कपडे घ्यायचे असेल ना सेपरेट कपड्याच्याच दुकानामध्ये जायचं. काय होतं, आपण मॉलमध्ये जातो किंवा डीमार्टमध्ये जातो ना तर तिथे आपल्याला सगळ्या गोष्टी दिसतात, घरात हव्या त्या गोष्टी दिसतात. आपण एवढा जास्त खर्च करून येतो.
आपल्याला घरातली जी ना ती गोष्ट आठवते, जे दिसल त्याच्यावर आपल्याला वाटतं हे घ्यावं ते घ्यावं अनावश्यक. आता आम्ही डीमार्टला गेलतो ना, भांड्यांची गरज नव्हती आम्हाला, ते ताटं मी घेऊन आले. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला इतक्या गरजेच्या नसतात ना, त्या गोष्टी आपल्याकडून खर्च होऊन जातो आणि मग नंतर कळतं बापरे इतकं सगळं बिल झालं. त्यामुळं किराणा घ्यायचा असेल किराणा स्टोअरमध्ये जायचं, कपडे घ्यायचे असेल कपडे स्टोअरमध्ये जायचं आणि कधी आपल्याला वाटलंच बाहेर जेवायला वगैरे जायचं त्यावेळेस जायचं. तर दुसरी टिप्स म्हणजे ती मी कायम फॉलो करते. जेव्हा पण आपलं पेमेंट होतं किंवा जेव्हा पण आपल्या घरात पैसा येतो ना, त्यातली दर महिन्याला काहीतरी इन्कम सेव्हिंग्ज म्हणून बाजूला ठेवत चला. घरात असो, घरात ठेवलं तर चांगलंच आहे, पण ते एका घरातल्या कोणत्या तरी एकाच व्यक्तीने ठेवायची. म्हणजे नवरा बायकोमधल्या एकाच व्यक्तीने आपल्या पगारातली थोडीशी रक्कम साईडला काढून ठेवायची. 1000 रुपये म्हणा, 500 रुपये दर महिन्याला साईडला टाकत चालायची. याने काय होतं, घरातल्या कोणाला माहीत नसतं की हा पैसा साईडला ठेवलेला असतो, घरामध्येच असतो. आणि म्हणजे जास्त करून हे स्त्रियांनीच करायचं. <laughs> तर जास्त करून ना स्त्रियांनीच करायचं. ज्यावेळेस पेमेंट होतं किंवा आपल्याकडे पैसा येतो ना, थोडेसे पैसे बाजूला ठेवत चालायचे. महिन्याला म्हणा, तुम्ही आठवड्याला ठेवू शकता. त्याने काय होतं माहिती का, पैशाला पैसा खेचतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, जर तुम्ही साईडला पैसे ठेवले ना, ते पैसे इतके साचत चालताना, फक्त असं म्हणायचं नाही की हे मला गरजेच्या वेळेस कामं येतील. काय होतं मग आपण असं म्हणतो, नेमकं गरज निघते आणि ते पैसे आपण बाहेर काढतो. तसं म्हणायचंच नाही. म्हणजे आपण जे बोलतो ना ते आपलं युनिव्हर्स ऐकत असतं आणि तसंच घडत असतं. तर त्यामुळं म्हणायचंच नाही की हे पैसे मला गरजेच्या वेळेस कामं येतील. असं साचवताना असं म्हणायचं की मी ह्या ह्या पैशात मी काहीतरी मोठी वस्तू घेणार आहे किंवा मला गरजेची वस्तू घेणार आहे, मी काहीतरी घेणार आहे, जास्त साचवणार आहे पैसे. आणि ते खरंच खूप साचत चालतात पैसे. तुम्ही एकदा अनुभव करून बघा आणि साईडला पैसे टाकत चला. आणि एखाद दिवशी मग आपले साचले ना तर सरप्राईज द्यायचं नवऱ्याला, किंवा काही जर आपल्याला घ्यायचं असेल ना तर मला ह्या पैशात हे घ्यायचं आहे. जर तुम्हाला एखादी गोष्ट घ्यायची असेल तर तुम्ही त्या पैशात घेऊ शकता. फक्त ते पैसे कोणालाच सांगायचे नाही आणि काढायचे पण नाही, साईडला ठेवून द्यायचे आपल्या पगारातली इन्कम. तुम्ही वर्षभरात ती रक्कम खूप जास्त वाढते घरात साईडला ठेवली ना. पण दुसऱ्याला जर सांगितलं ना, समजा नवरा बायकोनी मिळून जरी ठेवले ना ते पैसे साईडला, तर नवरा म्हणतो ते आहे ना तुझे, किंवा बायको म्हणतात ते आहे ना आपल्याकडे, चला ते घेऊन जाऊ, हॉटेलला जाऊ किंवा फिरायला जाऊ किंवा काही घेऊ. तर असं साईडला पैसा ठेवायचा, तो फक्त एका व्यक्तीने ठेवायचा, असं दुसऱ्याला माहीत नाही पाहिजे. म्हणजे तर पैशाला पैसा खेचतो आणि हे खूप महत्त्वाचं असतं. आपण म्हणतो पैशाने पैसा खेचतो ना, हे एकदम लॉजिक आहे. तुम्ही एकदा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ठेवून बघा तर खरंच पैसे येतात. आणि ज्यावेळेस अकाउंट रिकामं होतं ना तर खरंच रिकामं रिकामंच होत चालतं ते. तर त्याच्यामुळे ना पैशाने पैसा खेचतो. आपण म्हणतो श्रीमंत लोकांकडेच पैसा जातो, तर खरंच त्यांच्याकडे पैसा असतो ना, तो पैशाने पैसा खेचत चालतो. तर त्याच्यामुळे ना आपली थोडीशी साईडला सेव्हिंग्स ठेवायची, कुणाला न समजता. स्त्रियांनी करायचं हे जास्त करून, जेंट्स लोक तर नाही करू शकत हे सगळं. ह्या आपण छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्या ना खरंच खूप पैसे वाचतात. फक्त एक जर एखादी जर गोष्ट घ्यायची असेल ना आपल्याला, तर त्याचा हाच विचार करायचा की ही गोष्ट आपल्याला किती गरजेची आहे म्हणून. गरज असेल तरच ती वस्तू खरेदी करायची, गरज नसेल तर ती वस्तू खरेदी करायची नाही. त्यानंतर तिसरी टिप्स म्हणजे जर आपल्याला काही मोठं करायचं असेल ना तर खूप जण कर्ज घेतात, म्हणजे कर्ज घेतलंच पाहिजे. जर मोठं करायचं असेल, समजा तुम्हाला घर घ्यायचं असेल, जागा घ्यायची असेल, अशा काही जर मोठं ड्रीम्स फॉलो करायचं असेल ना, तर त्यावेळेस आपण कर्ज घेतो. पण कर्ज घेताना आपला पगार बघून कर्ज घेतलं पाहिजे का आपण एवढा EM म्हणजे हप्ता असतो, EMI असतात ना, तेवढा आपण भरू शकतो का, त्या हिशोबाने ते कर्ज घ्यायचं. मग नवीन घर घेताना आपल्या पगाराचा हिशोब करूनच घ्यायचं की आपण एवढा हप्ता भरू शकतो का घराचा, त्यानंतर आपला पगार किती उरेल, आपलं घर चालेल का त्यावरती, हे सगळं विचार करून तेवढं लोन घ्यायचं. होत असेल तरच मोठी गोष्ट खरेदी करायची. गाडी असेल, कार असेल, तुम्हाला अशा मोठ्या गोष्टी खर्च करायचं असेल तर लोन घेतल्याने काहीच हरकत नसतं. खूप सारे लोक लोन घेतात आणि कारण की एकखट्टी पैसा म्हणजे एवढा पैसा कुणाकडं असलं तरी कोणी थोडंफार का होईना लोन घेतच. आणि छोट्या छोट्या गोष्टींना कर्ज काढायचं नाही. काही लोक तर आयफोन घेण्यासाठी पण कर्ज काढतात, त्याने काहीच लॉजिक नाही या गोष्टीमध्ये, काहीच गरज नसते. आणि जर आपल्याला कर्ज जर असेल आपल्यावरती, आपण म्हणतो चला आपल्याला महिन्याला एवढा हप्ता भरायचा आहे, थोडासा खर्च कमी करा आणि एक मोठी गोष्ट पण आपली होऊन जाते. घर असो किंवा गाडी असो किंवा जर आपल्याला काही घ्यायचं असेल, आपल्याला इन्व्हेस्ट करायचं असेल तर ते फक्त कर्ज काढून हौस मौस करायची नाही. जर काही तुम्हाला करायचं असेल तर असं हौस मौस करायची असेल त्यासाठी कर्ज कधीच घेऊ नये, त्यांनी काहीच फायदा होत नाही, उलट कर्ज वाढत चालतं. आणि पैसा ना खर्च करताना गरज असताना तिथेच खर्च करायचा. पण तीन गोष्टींसाठी नेहमी म्हणजे पैशाकडे कधीच बघायचं नाही, ते म्हणजे आपलं आरोग्य. जर तुम्हाला काही ट्रीटमेंट्स वगैरे चालू असेल, आरोग्यासंदर्भात तुम्हाला हॉस्पिटलचं काही असेल तर तिथे कधीच बारीक बघायचं नाही, ते आपल्यासाठी खर्च करणं खूप गरजेचं असतं. आरोग्यासाठी कधीच मागे पुढे बघायचं नाही खर्च करताना. त्यानंतर दुसरं म्हणजे शिक्षण असतं. शिक्षणासाठी खर्च करताना सुद्धा कधीच मागे पुढे बघायचं नाही, कारण की त्याच्यातून आपल्याला रिटर्न भेटणारच असतं. म्हणजे शिक्षण खूप गरजेचं असतं. त्यानंतर जेवण म्हणजे हेल्दी जेवणासाठी पण कधीच मागे पुढे बघायचं नाही. हेल्दी जेवण करण्यासाठी कितीही तुम्ही खर्च करा, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलंच असतं. चांगलं फूड खायचं. तर हे सगळे ह्या ज्या तीन गोष्टी आहे ना, त्यासाठी कधीच मागे पुढे बघायचं नाही. शिक्षण, आरोग्य, जेवण, जेवणासाठी खर्च करण्यासाठी कधीच मागे पुढे बघायचं नाही. पण बाकीच्या अनावश्यक ज्या खर्च असतो ना, एकदा विचार करायचा की आपल्याला ही गोष्ट खरंच गरजेची आहे का, आपण घेऊन तिचा फायदा आहे का. कधी कधी काय होतं, आपल्याला आवडली म्हणून आपण घेतो, कधी कधी एक्स्ट्रा चपला घेऊन ठेवतो, खूप काही एक्स्ट्रा घेऊन ठेवतो आपण, ज्याची आपल्याला गरज सुद्धा नसते. जेव्हा पण शॉपिंग वगैरे करायचं असेल ना, तर खरंच जेंट्सलाच तुम्ही पाठवायचं आणि आपल्याला काही आणायचं असेल ना त्यांना सांगायचं. आणि एखाद्या वेळेस तुम्हाला वाटतं ना मुलांच्या आवडीचं घ्यायचं, आपल्या आवडीचं घ्यायचं, तर त्यावेळेस जायचं. पण रेग्युलर डेली आपल्याला काय आणायचं असेल किंवा मंथली काय आणायचं असेल तर त्यासाठी सगळ्यांनी जायचं नाही. सगळ्यांनी गेलं ना खूप म्हणजे खूप जास्त खर्च होतो. तर आहे ना खरोखर पुरुषांनी ना स्त्रिया जे सांगतात ना ते घरात घेऊन यायचं, त्याने लक्ष्मी खूप प्रसन्न होते. आणि हे खरं लॉजिक आहे याच्या मागं, असं काही नाही की घरातली स्त्री खुश असली ना तर सगळं लक्ष्मी आपोआप येते. आणि एक घरातली स्त्री असते ना ती कधीच घरातला खर्च जास्त व्हावा असं कधीच तिला वाटत नाही. तर त्यामुळे ना पुरुषांनी स्त्रियांनी जे सांगितलं ना ते घेऊन यायला पाहिजे, कारण की ते अनावश्यक काही सांगतेच नाही, गरजेचेच सांगतात. त्याच्यामुळं रोज माझे मिस्टर ना असंच करतात, रोज गावात गेले ना पहिले कॉल करतात, विचारतात आज काय काही आणायचं का, सकाळी संध्याकाळी दुपारी गावात गेल्यानंतर कॉलच असतो की काही आणायचं का. तर याने खरंच लक्ष्मी प्रसन्न होते. आज काही बेसिक टिप्स आहे ते आपण पैसे मॅनेजमेंटमध्ये यूज करू शकतो, खर्च आपला टाळू शकतो. आणि जर काही मोठं करायचं असेल त्यासाठी आपण थोडंसं लोन वगैरे करून व्यवस्थित हप्त्याचं नियोजन करून तरच ह्या गोष्टी करायच्या, नाही तर अन्यथा मग ह्या गोष्टीसुद्धा विचार करूनच करायच्या, मोठ्या जर करायच्या असेल तुम्हाला काही तर. आणि खरं तर आहे ना, आपण काय म्हणतो, चला एवढीच जिंदगी आहे, चला मन मारून नाही जगायचं, मनासोक्त वागायचं, मनाजोगतं खर्च करायचा. पण याच्यामध्ये पण थोडंसं कंट्रोल ठेवायचं आपल्यावरती की योग्य ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच घ्यायच्या, असंच करायचं नाही. तर काही जण काय एखाद्याने डायलॉग मारला का चला एकच जिंदगी आहे, घ्यायची हाऊस मौस करून हिंडून फिरून घ्यायचं, खायचं प्यायचं, का एखाद्याच्या मनात लगेच येतं का चला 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 खर्च करायला, असं नाही. थोडंसं विचार करायचा खूप व्यवस्थित. जर फिरायचं असेल, एखादी ट्रिप काढायची परिवारासोबत, हॉटेलला जायचं असेल तर जायचं, पण असं अनावश्यक खूप जास्त खर्च करायचा नाही. असं नाही की मन मारून जगायचं नाही, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या करायच्याच, फक्त जे आपण एक्स्ट्रा करतो ना त्या तो खर्च कधीच करायचा नाही. एक्स्ट्रा आपण खूप जास्त एक गोष्ट आहे पण आवडली म्हणून ती घेऊन ठेवायची, तर त्याच्यामुळे ना पैशाचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं. आणि जर पैशाचं नियोजन नाही केलं ना, घरात तुम्ही किती पण कमवा तर ते अजिबात राहणार नाही. म्हणजे एखादी जर टोकरी आहे त्याच्यामध्ये आपण त्याला किती होल असलं, त्याच्यामध्ये किती पाणी टाकलं तरी पाणी साचणार नाही. तर त्याच्यामुळे आपण किती खर्च केला आणि तर पैसा किती कमवा तरी पैसा साचणार नाही. त्याच्यामुळे योग्य रीतीने पैसा खर्च करायचा आणि योग्य रीतीने इन्व्हेस्ट करायचा. आपल्याला जर कुठे इन्व्हेस्ट करायचा असेल, आपल्याला बिझनेस करायचा असेल, काही घ्यायचं असेल तर त्यावरती खूप वेळा विचार करायचा, हे योग्य आहे का, आपण जे करतोय ते योग्य आहे का, याच्यातून पुढं काय होईल, त्यावरती खूप विचार करून एखादी गोष्ट करायची आणि मगच पैसा त्याला इन्व्हेस्ट करायचा त्या गोष्टीसाठी. तर चला, मला ह्या जेवढ्या टिप्स मी फॉलो करते त्या शेअर केल्या. अजून काही असेल ना तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा आणि मी पुन्हा एकदा याच्यावरती व्हिडिओ बनवाल. अजून काही टिप्स मला आठवल्या तर डेली लाईफमध्ये आपण डेली लाईफमध्ये पैसे इन्व्हेस्टसाठी वेगवेगळ्या ट्राय करत असतो गोष्टी, पण कधी कधी व्हिडिओ बनवत असताना त्या सगळ्या गोष्टी आठवत नाही, तर मी एखाद्या वेळेस पुन्हा व्हिडिओ बनवेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला ना नक्की लाईक शेअर करा. Thank you.